श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयात आनंद मेळावा उत्साहात संपन्न. पारोळा शहरातील श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयात आज 12 जानेवारी रोजी आनंद मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन देवगिरी कल्याण समितीचे सचिव सौ गीतांजली टोळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक सोमनाथ टोळकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पालक प्रतिनिधी बाळासाहेब पाटील, देवगिरी कल्याण समितीचे जिल्हा प्रमुख ज्योतिताई दानेज, वैशाली मेटकर, सोनाली टोळकर उपस्थित होते. कार्यक्रमात सौ गीतांजली टोळकर यांचे स्वागत विद्यालयाच्या शिक्षिका तथा आनंद मेळाव्याचे प्रमुख भारती पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचे स्वागत विद्यालयाचे शिक्षक VN Chandwade, RM Patil यांच्या हस्ते करण्यात आले. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या तैलचित्रास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमात यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून पूजा करण्यात आली. आनंद मेळाव्यात विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वतः पाककलेचे स्टॉल लावले होते. त्यात पाणीपुरी, कचोरी, भेळ, मसालेदार पान, पावभाजी व इतर पदार्थांचा समावेश होता. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या पदार्थांचा आस्वाद घेऊन कौतुकाची शाबासकी दिली. गीतांजली टोळकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा कार्यक्रमाचा भावी जीवनात खूप फायदा होतो. तसेच राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवन पैलूवर प्रकाश टाकत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. तर उपस्थित प्रमुख पाहुणे यांनी संस्थेच्या प्रगतीचे कौतुक करून शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल गौरव उद्गार काढले. विद्यालयाचे शिक्षक किरण पाटील व सुनील आफरे यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना थोडक्यात दिली. मेळाव्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख सौ भारती प्रवीण पाटील यांनी प्रस्तावनेत आनंद मेळाव्याचा मुख्य उद्देश सांगितला. मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान कसे वाढवावे याबाबत माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर पाटील यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे आभार विद्यालयाचे शिक्षक संजय बडगुजर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश महाजन, अमृतराव पाटील, निलेश जैन यांनी परिश्रम घेतले.